नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवणार आहे मोत्याचा श्री कसा बनवायचा. तर सध्या आपण संक्रांतीच्या हळदी कुंकासाठी काय काय वाण म्हणून वस्तू देऊ शकतो याच्या सिरीज बघत आहोत. तर यामध्ये मोत्याचा श्रीसुद्धा तुम्ही एक शुभचिन्ह म्हणून हळदी कुंकामध्ये वाण म्हणून देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हीही हा मोत्याचा श्री करून बघा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण हा मोत्याचा श्री कसा बनवायचा आहे हे बघणार आहोत. हा श्री मी 5 नंबरच्या मोत्यामध्ये बनवला आहे. तुम्ही लहान मोठ्या आकारासाठी 4 नंबर किंवा 6 नंबरचे मोती वापरू शकतात. इथे मी पांढरे आणि लाल रंगाचे 5 नंबरचे मोती घेतलेले आहेत. 40 नंबरचं तंगूस, 5 नंबरची सुई आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात हा श्री बनवायचा कसा. सगळ्यात आधी मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी नेहमीप्रमाणे इथे आपण गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला 4 पांढरे मणी घ्यायचे आहेत. 2 3 4 4 पांढरे मणी मी घेतलेले आहेत आणि जो सगळ्यात पहिला धागा आहे या धाग्यातनं सुई ऑपोजिट दिशेने मी काढून घेते. ही आपली नेहमीचीच विण आहे. आता फक्त मी काय करते, धागा फक्त प्रत्येक मोत्यातनं फिरवून घेते. आता इथे आपला पहिला राऊंड जो आहे हा पूर्ण झालेला आहे. तर इथे आपण ही जी पहिली लाईन आहे ही लाईन आधी करणार आहोत. यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे 10 राऊंड आपल्याला पहिले घ्यायचे आहेत आणि मग दुसरा रो, तिसरा रो, चौथा रो याप्रमाणे मी तुम्हाला शिकवणार आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या. आता आपण इथून सुरुवात करणार आहोत. आपल्याला इकडच्या साईडने जो रंग आहे तो आपला कलरफुल असला पाहिजे. एक लाल रंगाचा मोती घेतला धाग्यामध्ये आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. एक लाल रंगाचा आणि 2 पांढरे. ज्या धाग्यातून सुई निघालेली आहे त्याच धाग्यातनं परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत मी ह्या लाल मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते. धागा थोडासा घट्ट ओढायचा आहे आणि परत हा जो पांढरा मोती आहे या मोत्यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढची जी स्टेप आहे ती तुम्हाला 7 वेळेला रिपीट करायची आहे. तर इथे परत तुम्हाला काय करायचं आहे, आता धागा माझा इकडच्या साईडने बाहेर निघालेला आहे, त्यामुळे धाग्यामध्ये इकडे इकडे काय दिसतंय तुम्हाला, 2 पांढरे मोती आणि इकडे एक लाल मोती असला पाहिजे. तर इकडे 2 पांढरे मोती, एक लाल मोती. मी परत एकदा ही स्टेप दाखवते आणि मग पुढची स्टेप रिपीटेड आहे ती तुम्ही करा. 2 पांढरे मोती, एक लाल मोती.
ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत सांगितल्याप्रमाणे ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आणि इकडे लाल आणि दोन पांढरे याप्रमाणे इकडे ह्या साईडला सगळे लाल यायला पाहिजे. 1 2 3 4 5 असे 8 लाल यायला पाहिजे तुमचे. तर ही सेम स्टेप तुम्ही 8 वेळा रिपीट करा. 2 वेळा मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे. तुम्ही ही सेम स्टेप अजून पुढे 6 वेळा रिपीट करा आणि त्याच्या सगळ्यात खालचा जो असणार आहे तो आपल्या इथे व्हाईट असणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे इकडे पहिला जो आहे तो पूर्ण पांढरा आहे आणि शेवटचा जो आहे तो पूर्ण पांढरा आहे आणि मधले जे 8 आहे त्यामध्ये फक्त हे जे कॉर्नरचे आहेत ते आपल्याला रंगीत मोती घ्यायचे आहेत. ही पहिली जी रो आहे ही तुम्ही पूर्ण करून घ्या आणि आपण सेकंड रो बघूयात. इथे आपला पहिला रो पूर्ण झालेला आहे. पहिले आणि शेवटचा हा पूर्ण पांढरा आणि मध्ये फक्त कॉर्नरचे जे आहेत ते 8 लाल मोती असं घ्यायचं आहे. सेकंड रो सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी सारखीच करायची आहे. तर आता इथे पहिला जो रो आहे तो आपल्याला पूर्ण पहिले जे राऊंड असणार आहे तो पूर्ण पांढरा असणार आहे आपला. त्यामुळे धाग्यामध्ये मी 3 पांढरे मोती घालून घेते. 3 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत आणि ज्या पांढऱ्या मोत्यातनं धागा बाहेर निघालेला आहे त्या पांढऱ्या मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यातनं अशा 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर खेचून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मोती आणि एक लाल मोती, एक पांढरा आणि एक लाल आणि हा पांढरा आणि त्याच्या पुढचे 2 लाल अशा 3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा एक पांढरा एक लाल, खालच्या स्टेपमध्ये पण एक पांढरा एक लाल असं इथे जिथपर्यंत लाल मोती आहे तिथपर्यंत एक पांढरा एक लाल ही स्टेप तुम्हाला करायची आहे. आणि जसं आपण पहिला राऊंड पूर्ण पांढरा घेतलेला आहे त्याचप्रमाणे सगळ्यात शेवटचा राऊंड तुम्हाला पूर्ण पांढरा घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथली सेकंड रो आपली कंप्लीट होऊन जाईल. इथे आपली दुसरी रो कंप्लीट झालेली आहे. तिसरी रो अतिशय सोपी आहे. यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, इथे 3 पांढरे मोती घेऊन पहिला राऊंड पूर्ण करायचा आहे आणि अशाच प्रकारे प्रत्येक राऊंडमध्ये 2-2 पांढरे मोती घेऊन हा पूर्ण जो आपला तिसरा रो असणार आहे तो पूर्ण पांढऱ्या मण्यांनीच असणार आहे. त्यामुळे हा तिसरा रो जो आहे तो तुम्ही पूर्ण करून घ्या. आता तिसरा राऊंड जो होता, तिसरी जी रो होती ती ऑलरेडी मी कंप्लीट करून घेतलेली आहे आणि चौथ्या रोमध्ये आपल्याला 1 2 3 4 5 आणि 6 हे 6 जे होते पहिले राऊंड ते पूर्ण पांढरे करायचे होते. त्यामुळे मी चौथ्या रोमधले पहिले 6 जे राऊंड आहे हे पूर्ण पांढरे मी करून घेतलेले आहेत आणि आपण वरून खालच्या दिशेने अशी सुरुवात केलेली आहे आता. तर आता हा जो सातवा राऊंड आहे तो थोडासा वेगळा आहे. त्यात आपल्याला काय करायचं आहे तर एक पांढरा मोती घ्यायचा आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि ह्या 3 मोत्यातनं खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि यानंतर खालचे जे 3 राऊंड असणार आहेत हे सुद्धा पूर्ण पांढरे असणार आहेत. आपली इथे चौथी जी रो आहे ही कंप्लीट झालेली आहे आणि इथे मी पाचवी रोला सुरुवात केलेली आहे. पाचवी रो करताना आपल्याला खालून वरती या पद्धतीने जायचं आहे, कारण आपला धागा जसा फिरतो त्या पद्धतीने आपल्याला विणत जायचं आहे. तर पाचव्या रोमध्ये खालचे जे 3 राऊंड होते हे पूर्ण पांढरे होते, त्यामुळे मी ते करून घेतलेले आहेत. आता जो इथला चौथा राऊंड आहे तो कसा करायचा ते बघा. लाल रंगाच्या मोत्यातनं आपला जो धागा आहे तो बाहेर निघालेला आहे. आता मी धाग्यामध्ये एक लाल मोती आणि एक पांढरा मोती घालून घेते. एक लाल आणि एक पांढरा, पांढरा, लाल आणि पांढरा अशा 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये एक पांढरा मणी घ्यायचा आहे आपल्याला आणि एक लाल मणी घ्यायचा आहे आणि पांढरा लाल आणि 2 पांढरे, लाल आणि 2 पांढरे या 3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढच्या स्टेपमध्ये 2 पांढरे मणी घ्यायचे आहेत आणि 3 पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये एक पांढरा आणि एक लाल मोती घ्यायचा आहे आणि 3 पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि पुढचे जे 3 राऊंड असणार आहेत ते पूर्ण पांढऱ्या मण्यांचे असणार आहेत आणि इथे आपला 5 नंबरचा जो रो आहे तो कंप्लीट झालेला आहे. अशा प्रकारे इथे आपले 5 नंबरची जी रो आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि आता आपण 6व्या रोला सुरुवात करताना वरून खालच्या दिशेने अशी सुरुवात करणार आहोत. आता 6 नंबरचा रो मी वरून सुरुवात केलेली आहे करायला आणि वरचे जे 2 राऊंड आहेत ते पांढऱ्या रंगाचे मी ऑलरेडी करून घेतलेले आहेत. आता तिसरा राऊंड करताना 6 नंबरची रो तिसरा राऊंड करताना 2 व्हाईट आपल्याकडे ऑलरेडी आहेत आणि आपल्याला 2 लाल मणी घालून घ्यायचे आहेत. धाग्यामध्ये 2 लाल मणी मी घालून घेतलेले आहेत आणि 1, 2 आणि 3 अशा 3 मोत्यातनं एकाच वेळेला खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये धाग्यात एक लाल मणी आणि एक पांढरा मणी घालायचा आहे आणि 3 मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मणी घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये 2 व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तर याच्या खालच्या स्टेपमध्ये 2 व्हाईट मोती घ्यायचे आहेत, 3 मण्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये 2 लाल मणी घालायचे आहेत आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. खालच्या स्टेपमध्ये इकडे 2 व्हाईट मणी घेऊन इथला राऊंड पूर्ण करायचा आहे आणि इथे पण 2 व्हाईट मोती घेऊन इथला राऊंड पूर्ण करायचा आहे आणि मग आपण सातव्या रोला खालून वरती अशा प्रकारे सुरुवात करणार आहोत. सातव्या रोमध्ये खालचे जे 2 राऊंड होते ते पांढऱ्या रंगाचे होते, त्यामुळे मी ते करून घेतलेले आहेत. आता सातव्या रोमध्ये तिसरा जो राऊंड आहे हा कसा करायचा, तर इथे आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा, एक लाल एक पांढरा मोती मी घेतलेला आहे. 3 मोत्यातनं नेहमीप्रमाणे आपण जसं करतो त्याप्रमाणे सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर धाग्यात एक पांढरा आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. परत 3 मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या राऊंडसाठी धाग्यामध्ये 2 लाल मोती घ्यायचे आहेत, 3 मोत्यातनं सुई बाहेर काढली. पुढच्या स्टेपमध्ये धाग्यात एक लाल मोती, एक पांढरा मोती आणि 3 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे.
आता याच्या पुढच्या राऊंडसाठी धाग्यात 2 लाल मोती घ्यायचे आहेत आणि 3 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये इथे 2 पांढरे मणी, इकडे 2 पांढरे मणी आणि इकडे 2 पांढरे मणी अशा प्रकारे तीनही राऊंड पूर्ण करून घ्यायचे, म्हणजे आपली ही 7 नंबरची जी रो आहे ती पूर्ण होऊन जाईल. 8 नंबरचा रो आपण वरतून सुरुवात केलेली आहे आणि वरचे 2 राऊंड पांढरे होते ते मी करून घेतलेले आहेत. आता तिसरा राऊंड करताना धाग्यामध्ये एक पांढरा मणी, एक लाल मणी असे 2 मणी घालून घ्यायचे आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. परत पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मणी, एक लाल मणी आणि 3 मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे तुम्हाला इथे प्रत्येक स्टेपला पांढरा लाल पांढरा लाल पांढरा लाल पांढरा लाल पांढरा लाल, फक्त लास्ट स्टेपमध्ये तुम्हाला जसं आपण इथे कॉन्स्टंटली पूर्ण व्हाईट आपली ही पट्टी खालची असणार आहे आणि वरची असणार आहे त्याचप्रमाणे खालचं तुम्हाला पूर्ण व्हाईट करायचं आहे. तर तुम्ही इथपर्यंत पांढरा लाल पांढरा लाल अशी ही लाईन कंप्लीट करून टाका, इथे पूर्ण व्हाईट राऊंड करा आणि मग आपण 9वी रो बघूयात. मी इथे 9वा रो सुरू केलेला आहे. 9वा रो आपण खालून वरती अशा प्रकारे सुरुवात करणार होतो आणि इथे आपले 6 जे खालून जे 6 राऊंड आहेत हे पूर्ण पांढरे मणी घालून आपल्याला करायचे होते, त्यामुळे मी ते ऑलरेडी करून घेतलेले आहेत. तुम्हीसुद्धा हे 6 राऊंड करून घ्या. आता पुढच्या राऊंडमध्ये व्यवस्थित बघा काय करायचं आहे. <clears throat> इथे एक व्हाईट कलर, लाल कलरचा मोती, व्हाईट आणि लाल कलरचा मोती असे मोती मी घेतलेले आहेत आणि 3 मोत्यातनं मी सुई बाहेर काढते. <clears throat> पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मोती आणि एक पांढरा मोती घालायचा आहे, एक लाल आणि एक पांढरा मोती घालायचा आहे आणि पांढरा लाल आणि पांढरा अशा 3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची. तर ह्याच्या पुढच्या स्टेपमध्ये धाग्यात एक पांढरा मणी आणि एक लाल मणी घ्यायचा आहे, एक पांढरा आणि एक लाल, आणि हा लाल आणि 2 पांढरे ह्या 2-3 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची.
आणि शेवटचा राऊंड आपला पूर्ण प्लेन व्हाईट असणार आहे, त्यामुळे धाग्यामध्ये मी 2 पांढरे मणी घेणार आहे आणि ह्या 2 पांढऱ्या मण्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहोत. आता इथे आपला 9 नंबरचा रो पूर्ण झालेला आहे. आपण सुई इकडच्या मोत्यातनं काढून घेणार आहोत. तर आधी वरच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे आणि नंतर ह्या कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते. आता इथे आपल्याला 2 पांढरे मणी घ्यायचे आहेत, 3 पांढरे मणी घ्यायचे आहेत. 3 पांढरे मणी घेऊन 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये धाग्यात आपल्याला एक लाल मणी आणि एक पांढरा मणी घ्यायचा आहे आणि या 3 मण्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मणी आणि एक लाल मणी घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये एक पांढरा मणी आणि एक लाल मणी घ्यायचा आहे आणि 3 मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे पांढरा लाल पांढरा लाल तुम्हाला इथपर्यंत ही स्टेप कंटिन्यू करायची आहे आणि शेवटच्या राऊंडमध्ये 2 पांढरे मणी घालायचे आहेत, म्हणजे ही 10 नंबरची जी आपली रो आहे ही कंप्लीट होऊन जाईल. अशा प्रकारे 10 नंबरची जी रो आहे आपली ती इथे कंप्लीट झालेली आहे. 11 नंबरच्या रोमध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी इथे 3 पांढरे मणी 2 2 2 करत पूर्ण पांढऱ्या मण्यांचाच हे राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे आणि इथे आपला श्री हा कंप्लीट झालेला आहे. आता जसं आपण इथे 2 लाईन्स केलेल्या आहेत तशा सेम लाईन्स आपल्याला इथे करायच्या आहेत. तर आधी तुम्ही ही 11 नंबरची पूर्ण पांढरी रो जी आहे ही करून घ्या आणि मग ही लाईन्स आपण कशा करायचं ते बघूयात. आता 11 नंबरच्या रोमध्ये मी इथे काय केलेलं आहे, पूर्ण सगळे पांढरे मणी आपण घालून घेतलेले आहेत जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. आता इथे जशा 2 लाईन्स आहेत तशा इकडे पण आपल्याला 2 लाईन्स करायच्या आहेत. तर मी तुम्हाला फक्त आता ओरली सांगून देते कसं करायचं आहे आणि मग तुम्ही पुढची स्टेप व्यवस्थित करा. तर आता इथे आपला पहिला आणि शेवटचा जो राऊंड असणार आहे तो पूर्ण पांढरा असणार आहे, त्यामुळे इथे आपण 3 पांढरे मोती घालून 12 नंबरच्या रोला सुरुवात करणार आहोत. आणि इथे धाग्यामध्ये एक पांढरा मोती एक लाल मोती, एक पांढरा एक लाल, एक पांढरा एक लाल असं तुम्हाला इथपर्यंत करत जायचं आहे, पांढरा लालपर्यंत. ओके, इथे 9 नंबरच्या स्टेपपर्यंत. यानंतर ही 12 नंबरची आपली लाईन पूर्ण झाली. 13 नंबरची लाईन आपण खालून वरती सुरुवात करणार आहोत. तर इथे सुरुवात करताना याच्यामध्ये व्यवस्थित बघा, इथे आपण मी तुम्हाला जसं सांगितलं तसं हे दोन प्लेन असणार आहेत आपले पूर्ण पांढरे आणि इकडे आपल्याला प्रत्येक ठिकाणी एक एक लाल मोती ॲड करत जायचं आहे. यानंतर परत इकडच्या स्टेपमध्ये हे पूर्ण प्लेन असणार आहे आणि इकडे एक व्हाईट एक लाल, एक पांढरा एक लाल, एक पांढरा एक लाल इथपर्यंत तुम्हाला ही स्टेप करत जायची आहे आणि नंतरच्या स्टेपमध्ये तुम्हाला पूर्ण प्लेन पांढरे मोती ॲड करायचे आहेत. वाटल्यास तुम्ही रेफरन्ससाठी मी जो हा पहिला व्हिडिओ शिकवत होते तो व्हिडिओ परत बघितला तरीही चालेल शेवटची स्टेप करण्यासाठी. आता आपण ह्या 3 रोज करून घेऊ आणि आपला पूर्ण श्री तयार झाल्यानंतर कसा दिसेल हे बघू. अशा प्रकारे इथे आपला श्री पूर्ण झालेला आहे. तर ह्या श्रीचा उपयोग तुम्ही कोणालाही प्रेझेंट म्हणून, शुभचिन्ह म्हणून देऊ शकतात. आता संक्रांतीच्या वाणातही तुम्ही ह्या श्रीचा उपयोग करू शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा श्री नक्की बनवून बघा. आवडला तर नक्की लाईक करा. तुमचा श्री कसा झाला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.